नमस्कार, मी Gitanjali Kekare, group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
गरीब वंचितांना हक्काचा निवारा देण्यासाठी शिवम साधकांना सहाय्य करा, असे प्रतिपादन गुरुवर्य इंद्रजित देशमुख यांनी केले. कोडोलीतील गावडे कुटुंबाला शिवमचे ऋणानुबंध मायेचे घर अर्पण. स्वातंत्र्य मिळालेल्या भारत देशात आजही लाखो गरिबांना हक्काचा निवारा नाही. प्रतिकूल परिस्थितीत जीवन व्यतीत करणाऱ्या कुटुंबाला हक्काचा निवारा देण्यासाठी कोडोली तालुका पन्हाळा येथे श्रीमती अक्काताई गावडे यांना गरज होती हक्काच्या निवाऱ्याची, ती शिवम प्रतिष्ठानने पूर्ण केली. आज बुधवार दिनांक 28 रोजी गुरुवर्य इंद्रजित देशमुख यांच्या हस्ते गावडे कुटुंबाला ऋणानुबंध मायेचं घर अर्पण करून गृहप्रवेश सोहळा साजरा करण्यात आला. इंद्रजित देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रतिष्ठानच्या माध्यमातून तसेच साधकांनी दानशूर व्यक्तींच्याकडून मदत मिळवत वंचितांना हक्काचा निवारा कोल्हापूर जिल्ह्यात 6 ऋणानुबंध मायेचं घर उपलब्ध करून दिलं आहे. या ऋणानुबंध मायेच्या घरांची संख्या वाढावी म्हणून गरिबांना हक्काचा निवारा मिळावा यासाठी साधकांनी चालवलेल्या उपक्रमाचे समाजातील सर्व स्तरातून कौतुक होत आहे, असे श्री देशमुख यांनी सांगितले. साधकांनी कोडोली तालुका पन्हाळा येथील श्रीमती अक्काताई गावडे यांचे ऋणानुबंध मायेचे घर 4 लाख रुपये खर्चून अवघ्या 3 महिन्यात पूर्ण केले. यासाठी सढळ हाताने मदत करणाऱ्या सर्वच दानशूर व्यक्तींचा तुळशीचे रोप देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कोडोली येथील शिवम साधक अनिकेत केकरे यांनी स्वागत केले. राहुल भालचंद्र पाटील, अक्षय डोंबे, शिवराज जाधव सर्व शिवम साधक मित्र परिवाराचे ऋण गावडे परिवारांनी व्यक्त केले. श्रीमती अक्काताई गावडे यांना घर अर्पण व गृहप्रवेश सोहळ्यास श्री वारणा दूध संघाचे संचालक शिवाजीराव मोरे, गोकुळ दूध पुरवठा संस्था कर्मचारी संस्थेचे संस्थापक के. The. Patil Kaulavkar, Sandeep Jadhav सरकार, समाधान पाटील, सुहास माने, वीरेंद्र पाटील या सर्व शिवम साधक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
घेऊ देत ना, घ्या.
सगळ्यांना नमस्कार मनापासून. हे शिवम ऋणानुबंध हा जो प्रकल्प आहे तो मुरगुडमध्ये सुरू झाला. शिवम प्रतिष्ठानमध्ये गेले अनेक वर्षे जे युवक येत आहेत त्यांच्याकडून हीच अपेक्षा आहे की एक सकारात्मक आणि घडवणारं काम व्हावं. आणि मग व्हॉट्सअपवर खारीचा वाटा नावाचे ग्रुप आहेत अनेक गावामध्ये, अनेक तालुक्यात, अनेक जिल्ह्यामध्ये. त्यामध्ये ही मुलं काही पैसे जमा करतात आणि त्या गावात किंवा आजूबाजूला जे दुःखी आहेत, ज्यांना कुठली कुठली वेदना आहे, ते आपल्या परीनं संपवण्याचा प्रयत्न करतात. असं होता होता पहिलं एक घर आहे प्रगतीचं की जे मिंचेमध्ये पहिलं बांधण्यात आलं, की त्या मुलीला आसरा हवा होता.
आई खूपच दुर्बल होती आणि थोडंसं इतर विकृत मनोवृत्तीच्या माणसाकडून थोडासा त्रास होता. मग तिथं आपल्यातल्या एका संवेदनशील मुलाच्या असं लक्षात आलं की हिला छप्पर द्यायला पाहिजे, हिला आधार द्यायला पाहिजे आणि मग पहिल्या घराचा जन्म झाला. अशाच प्रकारे आणखीन 3 घरं झाली आणि त्यानंतर हे घर इथल्या सगळ्या अनिकेत दादा आणि रावसाहेब या सगळ्यांच्या लक्षात आलं की इथं पण ही एक ह्या आजीला ह्या आश्रयाची आवश्यकता आहे आणि हे घर पूर्ण झालं. ह्याची संकल्पना अशी आहे की घराची निवड झाल्यानंतर जी आपली तिथली मुलांची टीम आहे त्या मुलांनी स्वतः श्रमदान करायचं आहे आणि मग उरलेला जो खर्च आहे तो लोकवर्गणीतून, लोकांच्या दातृत्वातून पूर्ण करायचा आहे. घर बांधणे एवढे पैसे पूर्ण झाले की व्हॉट्सअपवर मेसेज जातो की आता थांबवण्यात यावं पैसे, आता गरज नाही. अशी ही व्यवस्था निर्माण केली आहे. आणखीन आता सातव्याचं घर, आता सातवं घर सातव्याला तर सुरू होतं. आता मी बघून आलो, तीही तशीच अवस्था आहे. आमचा हेतू आहे की एका बाजूला वाईट मेसेजेस, वाईट म्हणजे त्या झुंडी आहेत विचारांच्या, की त्या झुंडीतून युवकांची माथी भडकवणं, त्यांना वेगळ्या मार्गाला घेऊन जाणं. एका बाजूला बघितलं बीडमधल्या तरुणाईचे जर व्हिडिओज बघितले तर ते लोकांचे जीव घ्यायला आसुसलेले आहेत. त्यात त्या लेकरांचा दोष नाहीये, त्यांना दिशा मिळत नाही. ही जी लेकरं माझ्यासोबत काम करत आहेत ती देश घडवणारी आहेत, बलशाली भारताचं स्वप्न बघणारी आहेत. यांच्या मनामध्ये विकृती येणार नाही, हे ट्रोलर्स कधीच होणार नाहीत, यांची माथी कधीच भडकणार नाहीत. हे दगडांची मातीची घरं तर बांधतायच आहेत, पण लोकांच्या हृदयामध्ये पण आपलं एक स्थान निर्माण करून नव्या भारताचा युवक हा संवेदनशील आणि रचनात्मक मार्गाचा कसा असावा याचं एक आदर्श उदाहरण या घराच्या माध्यमातून ही पोरं करतायत.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.